Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिक्स भाज्या दाखवणार आहे, ते पण आपल्याकडे जितक्या भाज्या आहेत थोडीशा किंवा जास्तच्या, तर आपल्या पद्धतीनं करायचं आहे. तर मी भाजीला काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवणार आहे. जिरे घेतलेले आहेत, धने घेतलेले आहेत, थोडेसे काजू बदाम घेतलेले आहेत आणि बिया घेतलेल्या आहेत खरबूजच्या, आणि लाल तिखट घेतलेलं आहे 2 चमच मी, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, पनीर मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, 1 चमच मी पनीर मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये मी काय घेतले, तुकडे घेतलेले आहे, 2 लवंग घेतलेले आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे आणि 2 मिरे आणि 1 विलायची घेतलेली आहे आणि बारीक करून घेतलेले आहेत तुकडे मी तमालपत्राचे, आणि हे पण घेतलेलं आहे. दोन्ही पण आपल्याला छान टाकायचं आहे. इथं कांदा आहे आपल्याला बारीक करून घेतलेला आहे, 1 टमाटर आहे आणि मस्त लगेच शिमला मिरचीसुद्धा मी काप करून घेतलेले आहे, आलं लसणाची तुकडेसुद्धा मी केलेले आहेत आणि गोबीसुद्धा आहे. केलेलं आहे कढईमध्ये एक माप. आता आपल्याला गरम मसाला, खडा मसाला टाकायचा आहे अगोदर. हे बघा लवंग, हे सगळं आपल्याला खडा मसाला टाकून घ्यायचा आहे, एका साईडचा टाकायचा आहे आणि हे नंतर आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आलं आणि लसणाचे तुकडे टाकायचे आहेत. मस्त आता हे बघू शकता, आता आपल्याला मस्त झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये धने आणि जिरे टाकायचे आहेत. हे का बरं मी लास्ट टाकलेले, हे पटकन आपल्याला जास्त करपल्याने चव पण जास्त जाते, त्याच्यामुळे मीडियममध्ये टाकायचं आहे आपल्याला. आता हे मस्त हे बघू शकता. आता याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. हे बघा छान झालेले आहेत आपले जिरेसुद्धा. आता एक कांदा मी टाकणार आहे. आता आपल्याला मस्त झालेला आहे कांदा. आता याच्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट टाकून द्यायचे. तुमच्याकडे जे आहे ते टाका, असं काही नाही की कोणतं टाकायचं काही नाही, काहीच टेन्शन नाही घ्यायचं. भाजीला चव खूप भारी लागते, त्याच्यासाठी टेन्शन नाही घ्यायचं. आता हे मस्त झालेलं आहे. याच्यामध्ये तीळ पण तुम्हाला ॲड करायचं असेल तर तीळ पण टाकू शकता, त्याची पण चव छान लागते. तर हे मी टमाटर आहे, टमाटर टाकणार आहे आता. आणि मस्त आता छान शिजून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आता हे बघू शकता मी गॅस आता कमी केलाय. आता एकदम छान झालेले आहेत टमाटे वगैरे आपले, मस्त सगळा मसाला. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे थंड करून. त्याच्यानंतर मी जे भाज्या आहेत आपल्याला तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मी सगळं टाकलेलं आहे मिक्सरमध्ये, मस्त प्युरी करून घ्यायची आपल्याला मस्त व्यवस्थित.
आपल्याला कढईमध्ये सगळ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. बटाटा घेतलेला आहे मी, शिमला मिरची, पत्तागोबी आणि वांग्याचे काप करून छान स्वच्छ पाण्याने मी हे बघा धुतलेले आहे. सगळे भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये मस्त फ्राय करायचे आहेत. अगोदर मस्त हे छान गरममध्ये छान व्यवस्थित कढईमध्ये टाकून फ्राय करून घ्या आणि त्याची टेस्ट भारी लागते. तुमच्याकडे जे भाज्या आहेत ते टाकून द्या, असं काही नाही की आपल्याला हीच आहे, तसं काही नाही, आपल्याकडे जे आहे ते टाकायचं. मस्त करून घ्यायचे आपल्याला शिजून छान आणि फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. हे बघू शकता आता मी तेल थोडंसं टाकणार आहे, जास्त नाही, फक्त भाज्या शिजल्या पाहिजे आपल्याला. हे बघा व्यवस्थित मी झाकण सुद्धा ठेवलेलं आहे. मस्त आपल्याला छान फ्राय करायचे आहे. हे बघा आता मस्त आपली फ्राय झालेली आहे भाजी. तर आपल्याला सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा छान व्यवस्थित त्याची टेस्ट सुद्धा भारी लागते. ट्राय करून बघा एकदा ही भाजी. आपल्याला मस्त काढून घ्यायची. कढईमध्ये तेल टाकलेले आहे 5-6 माप आणि ही मी प्युरी करून घेतलेली आहे मिक्सरमधून. हे बघू शकता थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, मस्त प्युरी करून घ्यायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला जे खडा मसाला आहे तर ते टाकायचं आहे मस्त तुकडे करून. त्यानंतर आपल्याला ही प्युरी टाकायची आहे याच्यामध्ये. हे बघू शकता आता मी प्युरी याच्यामध्ये टाकणार आहे. बाकी पटकन उडतं त्याच्यासाठी हे छान असं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता मी स्वच्छ मेथी टाकायची आहे आपल्याला, थोडीशी चव छान लागते याची त्याच्यामुळं. आणि मीठ टाकायचं आहे, मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीपुरतं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आता हे बघू शकता किती छान तरी आलेली आहे याला. ते मसाला आपला मस्त झालेला आहे. आता मस्त थोडंसं तेल सुटू द्या. आता मस्त आपल्याला छान मसाला एकजीव झालेला आहे. तर आपल्याला ही भाजी ज्या भाज्या सगळ्या हे झालेल्या आहेत ते टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आता छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप टेस्ट लागते ही भाजीची, नक्की एकदा बघा ट्राय करून. आता तुमच्याकडे तुम्हाला जर त्याच्यामध्ये घट्ट दूध टाकणार आहे मस्त लगे, मलाई असेल तर मलाई टाकू शकता तुम्ही, क्रीम असेल तर क्रीम पण खूप भारी लागते. हे बघू शकता आता खूप खूप टेस्ट लागणार आहे भाजीची.
हे बघू शकता आता खूपच छान. आता मस्त आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं याच्यात, मस्त घट्टच भाजी असते ही. तर मस्त आता आपल्याला शिजू द्यायचं थोडंसं. हे आपली भाजी आणि खूप छान झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही व्यवस्थित, आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर आता बघू शकता ही भाजी आपली तयार आहे. नक्की ट्राय करा. बघा भाजीला किती छान तरी आलेली आहे, तेल मस्त आहे बघा. आता तुम्हाला याच्यामध्ये बटर घालायचं असेल तर बटरसुद्धा घालू शकता आणि खूप छान लागते ही भाजी, टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आणि जास्त पातळ जर तुम्हाला करायची तर करू शकता, असं काही नाही, पण ही घट्टच भाजी छान लागते आणि तव्यावर मेन खूप टेस्ट लागते. पण मी कढईत दाखवलेली आहे तुम्हाला, खूपच छान लागते. नक्की बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि कुठून बघता ते पण मला सांगा की जिल्ह्यामधून कोणत्या जिल्ह्यात माझी डिश कुठपर्यंत गेलेली आहे. मला पण खूप आनंद होईल. हे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की टाका.